डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीने भिवंडीत विविध ठिकाणी स्वच्छता मोहीम. डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीने पद्मश्री पुरस्कार सन्मानित स्वच्छता दूत डॉक्टर श्री आप्पासाहेब धर्माधिकारी, रायगड भूषण सचिन धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली भिवंडी शहरातील श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक, वंजारपट्टी नाका, नदी नाका, डीसीपी कार्यालय, तालुका पोलीस स्टेशन, भिवंडी महानगरपालिका मुख्यालयात परिस, काप आळी, कोंबडपाडा आदी ठिकाणी परिसर स्वच्छ करण्याची मोहीम सकाळपासूनच केली आहे. भिवंडी तालुक्यातील विविध गावाचे श्री सदस्य मोठ्या संख्येने आले असून प्रत्येक एक गावाच्या श्री सदस्य यांना एक परिसर देण्यात आला होता. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून भिवंडी लोकसभा खासदार सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा तसेच भिवंडी पश्चिमचे आमदार महेश चौगुले उपस्थित होते. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.
आज या ठिकाणी महाराष्ट्र भूषण तीर्थरूप डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी यांच्या कृपा आशीर्वादाने आप्पास्वारींच्या मार्गदर्शनाखाली जे स्वच्छता अभियान भिवंडी शहरात राबवलं जातं, खरं म्हटलं तर मी अंजूरफाट्यावरून आलो, मला वाटतं पहिल्यांदा एवढा चांगला रस्ता स्वच्छ आणि सुशोभित असा दिसला. खरं म्हटलं तर हा खूप मोठा संदेश सगळ्या राजकारण्यांसाठी आणि अधिकारी वर्गासाठी आहे का आपल्या सगळ्यांची जबाबदारी आज आप्पास्वारींच्या आशीर्वादाने बैठकीच्या नियोजनाच्या माध्यमातून इथं पार पाडली जात आहे. खरं म्हटलं तर आपल्या सगळ्यांच्या आरोग्याच्या दृष्टीने स्वच्छता ही खूप महत्त्वाची आणि मोलाची आहे आणि म्हणून हा संदेश संपूर्ण भिवंडी शहरात आज दिला जातोय. मी सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतोय आणि एवढंच सांगेन की आज आपण जो शुभारंभ केलेला आहे याचा अनुकरण आम्ही सगळेच, मग राजकीय नेते असतील, अधिकारी असतील, हे सगळे मिळून करू आणि नक्कीच भिवंडी स्वच्छ ठेवण्याचं काम आपल्या सहकार्याने सगळ्यांच्या माध्यमातून करू, एवढं आजच्या दिवशी बोलतो. जय सद्गुरू.
डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी यांच्या वाढदिवसानिमित्त नानासाहेब धर्माधिकारी दरवर्षी जे कार्य करतात ते कार्य एकदम अतिशय चांगलं आहे, कारण का त्यांच्या विचार ते आपण सगळे त्याचे जी प्रतिष्ठानची मंडळी आहे सगळे घेऊन चालतात. पण आज बघितलं हे विचार घेऊन आज आपल्या देशात नाही परदेशात पण याचं कार्य चालू आहे. त्यांचे कार्य एवढे चांगले आहे, त्या माध्यमात त्यांचे कार्य का कुठली समाजाला आणि देशाला पुढे नेण्याचं कार्य आहे. गुरु ते आपल्याला सांगतात, पुराणिक गोष्टी सांगतात, त्या गोष्टी नसून आजच्या पुढच्या काळात आता आपल्याला काय केलं पाहिजे, समाजाला कसं पुढे नेलं पाहिजे, शिक्षा असो का स्वच्छता असो का व्यसन मुक्त करण्याचं असेल, हे सगळं त्यांचे कार्य आहे. या कार्यामुळे देश पुढे जाणार आहे, देशातली आणि आपल्या घराची मंडळी ही चांगली होणार आहे. आता आपण बघतो पूर्ण देशात आज कार्य आणि विश्वात आहे, विश्वामध्ये पण कार्य चालतो. हे चांगलं कार्य आणि एवढी प्रतिष्ठानाची एवढी लोक ही मनापासून कोणाला बोलायला लागत नाही. आपण बघतोय कधी पण कुठे जाताना तर कुठली झाडांची त्यांच्याकडे एक हे देखभालाचा कधी जिम्मेदारी असते, त्यांना पाणी टाकायचं उन्हाळ्याच्या वेळी. हे चांगली चांगली कार्य त्यांची आहेत. काही निसर्गाला आणि देशाला हे चांगली चांगलं करणारी कार्य आहेत. अशी कार्य तो आपल्या माध्यमातून त्यांचे अनुयायी एवढे आहेत त्यांच्या माध्यमातून पूर्ण देशात होत आहे. अजून त्यांचे अनुयायी वाढून जे कार्य आहे ती खरोखर ती अतिशय चांगली कार्य आहेत आणि म्हणून मी त्यांना त्यांच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांच्या वाढदिवसाच्या पण त्यांना शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. आणि अशीच कार्य आपल्या माध्यमातून आज करायला भेटली, मलाही करायला भेटले, मला पण अभिमान आहे का मला पण काय सकाळी उठायला तर भेटलं का त्यांच्या माध्यमातून मी काहीतरी करू शकेन. म्हणून आपल्याला सगळ्यांना परत एकदा शुभेच्छा.